काय करताय?
काय करत नाही यावं एवढी काय काढायचं बाकी राहिला, येऊ द्या गडी म्हण या.
हा काय खरंय, गेलं भिजून पावसानं.
सगळं भिजून जाणार रे.
हो का अजून आला मागणं दिसतंय का तुम्ही?
दिसतंय, पण काय करायचं?
काढला तुरीतनं बाहेर काढला, पण ही आला की अजून. हो का, काय करावं ह्या पावसाला? काय उडीद नाही काढून देते आपल्याला.
हम्म?
पडायच्या टायमाला पडला नाही गेल्या वर्षी. हा
अहो, काय लावलं ते बी एकसारखं.
हो का, जवळ आलाय बघा आता, शिंगाट आलाय अजून. हम्म चालला भिजून उडीद, आणि काय करावं ह्याला. उघड की बाबा, कवर येतोय. हा हम्म, उघड खेळ काय.